Vishrambag परिसरातील रेल्वे फाटकाजवळ भांडणे का सोडवली नाहीस असे म्हणत एका तरुणावर चाकूने वार करून गंभीर जखमी केल्याची घटना घडली आहे. सदरचा खुनी हल्ला हा गुरुवार दिनांक एकोणतीस फेब्रुवारी रोजी रात्री अकरा वाजण्याच्या सुमारास झाला. या प्रकरणी जखमी भाऊसाहेब राजाराम बिरंजे वय वर्ष तेहतीस राहणार वारणाली SANGLI याने विश्रामबाग पोलीस ठाण्यात फिर्याद दिलेली आहे. त्याच्या या फिर्यादीवरून पोलिसांनी हल्ला करणाऱ्या संशयित संतोष मगदूम राहणार वारणाली याच्या विरोधात गुन्हा दाखल केला आहे. याबाबत अधिक माहिती अशी की जखमी भाऊसाहेब बिरंजे हा आपल्या कुटुंबियांसह विश्रामबाग परिसरातील वारणाली येथील विद्याविहार कॉलनीमध्ये राहतो. गुरुवार दिनांक एकोणतीस फेब्रुवारी रोजी रात्री अकरा वाजण्याच्या सुमारास जेवण करून तो विश्रामबाग रेल्वे फाटकजवळील महापालिकेच्या खोक्याजवळ बसला होता. त्यावेळी संशयित संतोष मगदूम हा त्या ठिकाणी आला. मगदूम आणि त्याच्या मित्रांमध्ये झालेल्या भांडणावेळी तू मध्ये का पडला नाहीस असं म्हणून भांडणे तूच लावतोस असं म्हणत शिवीगाळ करून हातात असलेल्या चाकूने भाऊसाहेब बिरंजे यांच्यावर वार करून त्याला जखमी केले. घडलेल्या घटनेनंतर भाऊसाहेब बिरंजे याला उपचारासाठी रुग्णालयात दाखल करण्यात आले. या ठिकाणी उपचार केल्यानंतर भाऊसाहेब बिरंजे याने विश्रामबाग पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल केली. त्याच्या फिर्यादीवरून पोलिसांनी संशयित संतोष मगदूम याच्या विरोधात गुन्हा दाखल केला आहे. Bureau report, S B N Marathi, Vishrambag.